भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने मंडपाचे पूजन करण्यात आले.
सालाबादप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंबेडकर चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास महापालिकेच्या वतीने मंडप घालण्यात येतो. त्या मंडपाचे पूजन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी मध्यवर्तीचे उत्सव व विश्वस्त समितीचे पदाधिकारी, भीमसैनिक उपस्थित होते. यावेळी मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांनी मिरवणुकीबाबत आपले मनोगत व्यक्त केले.
या मिरवणुकीत जो पारंपरिक मार्ग आहे तो मार्ग दिला जाईल आणि कसली जरी काही जरी अडचण झाली तर विश्वस्तांना संपर्क साधावा व आम्ही अध्यक्ष आहे, आम्हालाही सांगावं कोणत्याही मंडळाची काय जरी अडचण असली तरी. सा अडीचशे ते तीनशे मंडळाचे वेगवेगळे स्थापन होतात, पण त्यातनं शंभरपेक्षा जास्त मिरवणुकी निघतात. मग त्यात मिरवणुकीमध्ये कसलाही अडथळा होणार नाही ह्याची आम्ही जबाबदारी घेऊच. जबाबदारी घेत असताना जर कोणालाही कसलीही तक्रार झाली, काय अडचण झाली तर आम्ही सर्व विश्वस्त आम्ही सोबत त्या त्या तक्रारीचं सोल्युशन काढू, इतकंच बोलतो. आणि डेकोरेशनच्या संदर्भात डेकोरेशन यावेळेस संविधानाच्या ह्याच्यावर खास आहे. प्रत्येक मंडळाने, जसं आमचे साहेब लोक विश्वस्तांनी सांगितले मध्यवर्तीच्या ह्याच्यात, तर संविधानाबद्दल खास डेकोरेशन राहील.
जयंती उत्सवाची सुरुवात तेरा तारखेला तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता सुरुवात होऊन सांगता मिरवणुकीच्या माध्यमातून वीस तारखेला वीस एप्रिल रोजी होण्या होणार आहे. यावर्षी जयंतीच्या माध्यमातून आम्हाला महिलां सक्षमीकरणाकरता काय पाऊल मध्यवर्तीच्या माध्यमातून आपल्याला उचलता येईल याकरिता जास्तीत जास्त प्रयत्न होणार आहेत. महिलांच्या रांगोळी स्पर्धा, त्यांच्या वक्तृत्व स्पर्धा, त्याचबरोबर त्यांच्यासाठी काही प्रशिक्षणाचे आयोजन करण्याचं देखील यावर्षी मध्यवर्तीच्या माध्यमातून आम्ही आयोजन केलेले आहे. अशा पद्धतीने महिलांना देखील मी आव्हान करते की आपण या जयंतीला जास्तीत जास्त मिरवणुकी मिरवणुकीच नव्हे परंतु तेरा तारखेला मध्यरात्री बारा वाजता येथे जयंती उत्सवाची सुरुवात करण्याकरता देखील मोठ्या प्रमाणात उत्साह उत्साह दाखवावा.